श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भिऊ नकोस, मी तुझ्या pathishi aahe. हे केवळ स्वामींचे आश्वासन नाही तर आपले पाठबळ आहे. काळ वेळ नाही, लहान मोठा नाही, कृपा व्हावी या इच्छापूर्ती व्हावी या संकल्पाने जरी नामाची सुरुवात होती तरी काही हरकत नाही, कारण की स्वामी नामाचा प्रभाव धीरे धीरे दिसू लागतो आणि स्वामींवर आपले प्रेम, विश्वास, श्रद्धा, भक्ती केव्हा जागृत झाले हे आपल्यालाच कळत नाही. आणि या नामाचा प्रभाव आपल्या अंतःकरणावर होतो. जर आपण श्वास श्वसनावर अजापजप संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान, चित्त शुद्धीकरण योगातून सहजच होतो. आणि जेव्हा आंतरिक आत्मज्ञान प्राप्त झाल्यावर सहजच स्वामी समर्थ भक्तांना संकेत देतात. आपल्यालाही हे संकेत पाहायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन आपण नक्कीच पाहू शकता. श्री स्वामी समर्थ.